News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत आळेफाटा येथील गोमाता दूध संस्थेमध्ये. आज आपण का आलो या दूध संस्थेमध्ये, तर या दूध संस्थेला पुणे जिल्ह्यातील उत्कृष्ट दर्जा म्हणजे चांगल्या प्रतीचं दूध ज्या संस्थेने कात्रज दूध संस्थेत घातलं अशी जिल्ह्यातील एकमेव संस्था म्हणजे गोमाता दूध संस्था. या दूध संस्थेला बहुमान असा मान काल मिळालेला आहे. उच्च क्वालिटीचं दूध या कात्रज दूध संघात घातल्यामुळे जिल्ह्यातील एक नंबर संस्था म्हणून या गोमाता दूध संस्थेचा मोठ्या प्रमाणात सत्कार झालेला आहे. तर नक्की या गोमाता दूध संस्थेला हा पुरस्कार मिळाला आहे कसा, यामागे काय कारण आहे नक्की, का दूध क्वालिटी या उच्च क्वालिटीचं दूध या संस्थेने आज संकलित केले किंवा जे कात्रज दूध संस्थेला घातले असं उच्च दर्जाचं दूध जे आज आळेफाट्यावर जे एकत्रित केलं जातं किंवा दूध संस्थेला घातलं जातं, असा जिल्ह्यातील बहुमान असा मान या संस्थेला मिळाला आहे. आपण त्यांच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सर्व संचालक असतील किंवा संपूर्ण सभासद असतील, सर्वांचं प्रथमतः आपण हार्दिक अभिनंदन करूया आणि त्यांना विचारूया की आपल्याबरोबर अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, नक्की कशा प्रकारचा मान मिळाला आणि काय स्वरूप होतं त्या सत्काराचं. नमस्कार.
नमस्ते.
काल जो आपल्याला गोमाता दूध संस्थेला काल जो बहुमान मिळाला, उत्तम ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक कशा प्रकारे भेटलं, नक्की कारण काय त्याचं?
पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ मर्यादित कात्रज या जिल्हा दूध संघाचा आम्हाला या वर्षीचा 2024-25चा पुणे जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट क्वालिटी म्हणजे एक नंबर क्वालिटीचं दूध घातल्याबद्दल तो पुरस्कार मिळालेला आहे.
त्याचं स्वरूप कसं होतं?
तर साधारणपणे रोख पारितोषिक होतं, ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक असं त्या स्वरूपात.
नक्की जो हा पुरस्कार भेटलाय, नक्की यामागे कोणाचा सहभाग, आपले दूध संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष की सर्व गवळी मंडळी?
नाही, हा तसा बहुमान, हा जो पुरस्कार आहे हा केवळ दूध उत्पादकांमुळेच मिळाला असं मी मानतो. खऱ्या अर्थानं त्यांनी चांगल्या प्रती दूध संस्थेमध्ये घातलं म्हणून हा पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला, म्हणून खऱ्या अर्थानं हा पुरस्कार दूध उत्पादकांचा आहे.
नक्कीच का ज्यावेळेस दूध उत्पादक चांगल्या प्रतीचं दूध उत्पादन करतात आणि या संस्थेमध्ये टाकतात तर खरं बहुमान त्या गवळ्यांचा आहे, जे दूध उत्पादकांचा आहे. आपल्याबरोबर वडगावांचे उपसरपंच पण आहेत की या संस्थेला आज हा बहुमान मिळाला आहे, का त्यांना काय वाटते की आपल्या गावातली ही संस्था एवढ्या मोठ्या उच्च पदावर गेली, जिल्ह्यात एक नंबर काढला, त्यांना काय वाटते?
प्रथमतः मी गोमाता दूध उत्पादक संस्थेचं मी आभार मानतो का तर हा अभिमान आहे आमच्या गावाचा का एवढं मोठं पारितोषिक आज जिल्ह्यातून एक नंबरचं पारितोषिक गावाला मिळालं, यामध्ये मोलाचा वाटा हा दूध उत्पादक गवळींचा आहे. प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन देतो सर्वांचं, ग्रामपंचायतीच्या वतीने व समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो.
नक्कीच सरपंचांनी सांगितलंय की दूध उत्पादन चांगल्या क्वालिटीचं दूध उत्पादन केलं आणि या संस्थेमध्ये घातलं म्हणूनच आज संस्था ही उच्च कोटीला गेली आहे. आज जिल्ह्यामध्ये नावारूपाला आले, जिल्ह्यामध्ये एक नंबर क्वालिटीचं दूध आज त्यांनी उत्पन्न केलेले. परंतु दूध संस्था स्थापन झाली, स्थापन झाल्यापासून ते आज तागायत याची क्वालिटी नक्कीच टिकून आहे. पंचक्रोशीमध्ये नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये याचं नाव अगदी उच्च कोटीला आहे. संस्था स्थापन झाली परंतु स्थापनेपासून तर आजपर्यंत कशा प्रकारे वाटचाल झाली किंवा कशा प्रकारे मेंटेन केले आपण विचारूया. येस, नक्की कशा प्रकारे आज दूध उत्पादकाची क्वालिटी उत्तम प्रकारे क्वालिटी आहे आणि आज जिल्ह्यामध्ये एक नंबरचा बहुमान मिळतोय.
गोमाता दूध संस्थेची वाटचाल खऱ्या अर्थानं गेले 25 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. संस्थापक असतील भीमाशेठ गडगे यांनी ही संस्था स्थापित केली. त्यानंतर चेअरमन अशोक शेठ गडगे यांनी ही संस्था पुढे चालवली. त्यावेळेला मॅनेजर त्या संस्थेचे सचिव म्हणून आत्ताचे जे चेअरमन आहेत गणेश वाघमारे यांनी काम पाहिलं. तेव्हापासून ही संस्थेची घोडदौड, विजयी घोडदौड ही कायम राहिलेली आहे. आणि या संस्थेच्या प्रगतीमध्ये किंवा याच्यामध्ये सर्व गवळी बांधवांचा यामध्ये सहभाग असतो. सर्व संचालक एक दिलानं काम करतात. आणि आम्हाला काल जो पुरस्कार मिळाला पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ कात्रज यांचा उत्तम गुणवत्तेचा संपूर्ण जिल्ह्यात जिल्हास्तरीय एक नंबरचं पारितोषिक आम्हाला मिळालं. यामध्ये खऱ्या अर्थानं खरा वाटा जो असेल तो गवळी बांधवांचा आहे, कारण त्यांनी उत्तम दूध सप्लाय केलं आणि आम्ही उत्तम प्रकारचं दूध संघाला देऊ शकलो. यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं हे यश आहे असं मी समजतो.
तर संस्था स्थापन झालेले 25 वर्ष होऊन गेले, परंतु ज्यांनी आज तागायत म्हणजे आज तागायत ज्यांनी अध्यक्षपद भूषवलं, ज्यांनी आतापर्यंत या संस्थेत देखरेख केली व गुणवत्ता आतापर्यंत टिकून ठेवली, खरं पाहायला गेलं तर आताचे विद्यमान अध्यक्ष यांना संपूर्णपणे दूध संस्थेबद्दल माहिती असल्यामुळेच आज खरं तर त्यांनी गुणवत्ता टिकून ठेवलेली. परंतु आतापर्यंतच्या काळामध्ये ज्यांनी अध्यक्षपद भूषवलं किंवा आतापर्यंत सर्व मॅनेजमेंट पाहिलं ते आपण त्यांना विचारू की आतापर्यंत त्यांना कशा प्रकारे सामोरं जावं लागलं किंवा आज त्यांना हा जो जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट बहुमान मिळतोय तर त्यांना काय वाटते आज?
इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा म्हणीप्रमाणे आतापर्यंत जवळजवळ 25 वर्ष ज्यांचं मार्गदर्शन लाभलं ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय स्वर्गीय भीमाजी शेठ गडगे यांचं मार्गदर्शन खूपच चांगलं लाभलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळ या ठिकाणी काम करीत होतं. परंतु आता जवळजवळ 15 वर्ष दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, आत्ताचे संचालक आहेत, यांनी सुद्धा या ठिकाणी अनेक वेळाला पाहिजे ती सुविधा या ठिकाणी, मग बलकुरर असन, दूध परत गुणवत्ता असन किंवा ज्या काही वाहतूक असन किंवा अनेक गोष्टी काही संस्थेला लागल्या असतील अडीअडचणीच्या, त्या बाळासाहेब खिलारी यांनी सुद्धा या ठिकाणी पुरवल्यात आणि त्यांचे खूप मार्गदर्शन अतिशय मोलाचं ठरलेलं आहे. सर्व संचालक मंडळ चांगल्या प्रकारे काम आत्तापर्यंत केलेलं आहे. गुणप्रथा ही पहिल्यापासूनच आपण दाबून धरली किंवा चांगली राहावी त्या दृष्टीनेच आतापर्यंत प्रयत्न झाले, म्हणून हा यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या गुणप्रथा या वर्षी मिळाले तर खरोखरच एक फार मोठा आनंद या ठिकाणी आम्हाला झालेला आहे.
गोमाता दूध संस्था की ज्या गोमाता दूध संस्थेला या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 24-25 या आर्थिक वर्षामध्ये पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाला, कात्रज संघाला त्या ठिकाणी एकदम उत्कृष्ट रीतीने दर्जेदार, जिच्या नावातच गोमाता आहे त्या गोमातेच्या आशीर्वादानं आणि विशेष करून आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या परिसराचे नव्हे तर तालुक्याचं भूषण राहिलेले आपल्या सर्वांचे वैकुंठवासी आदरणीय भीमाजी शेठ बाबा गडगे यांच्या मार्गदर्शनाखाली उभी राहिलेली ही गोमाता दूध संस्था आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने प्रेरणेने चालवणारे हे आत्ताचं संचालक मंडळ, चालक म्हणून चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक म्हणून या गोमाता दूध संस्थेवर कामकाज करतात, त्यांच्या कामाची पोचपावती आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की काम एखाद्या संस्थेचं कसं असावं. ज्या मार्गदर्शकांनी आदरणीय शेठबाबांनी जो पाया रवलेला आहे, जो वटवृक्ष तयार केलेला आहे, तो वाढवण्याचं आणि जोपासण्याचं काम ही मंडळी खऱ्या अर्थाने करतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कात्रज संघाकडून मिळालेला उत्तम दर्जाचा, उत्तम प्रतीचा, क्वालिटीच्या दूध जे आपण त्या ठिकाणी दिले, त्या क्वालिटीच्या दुधाबाबत जो आपल्याला या ठिकाणी सन्मान झाला, गौरव झाला, तो पुणे जिल्ह्यामध्ये सर्व ज्या काही डेऱ्या असतील त्या दूध संस्थांमध्ये एक नंबरचं पारितोषिक हे गोमाता दूध संस्थेला या ठिकाणी मिळाले. याचा मनस्वी आनंद आम्हाला ग्रामस्थ म्हणून वडगाव आनंदच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, आम्ही सगळे त्या ठिकाणी गवळे बांधव असतील, या सगळ्यांचा आम्हाला त्या ठिकाणी मन भरून आले की खऱ्या अर्थानं आपल्या संस्थेला त्या ठिकाणी एक नंबरचा दर्जेदार असा पुरस्कार मिळाला आहे.
नक्कीच संस्थापक ज्यांनी ही संस्था स्थापन केली, ज्यांनी गोमाता परिवार स्थापन केला, असे स्वर्गीय भीमाजी शेठ गडगे यांनी ही संस्था चालू केली. त्यांची 23 तारखेलाच जयंती संपन्न झालेली आहे. ते सुद्धा आता खुश होत असतील, पूर्ण पाहत असेल संपूर्ण सोहळा की एवढेच रोप लावले पण त्याचा वेल आज गगनावर गेलाय, त्यांनाही खूप मोठा आनंद होत असेल.